Malegaon येथील मस्का महाविद्यालयातील गायत्री जगताप हिने 12वी विज्ञान शाखेत 92.17% गुण मिळवून यशाला गवसणी घातली. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून तिने हे यश संपादन केले. तिच्या संघर्षाची दखल घेत पालकमंत्री दादाजी भुसे यांनी तिचा सत्कार करत पुढील वाटचालीस शुभेच्छा देत पुढील शिक्षणासाठी मदत करण्याचे आश्वासन दिले. गायत्रीच्या वडिलांचे हृदयविकाराने निधन झाले असून आई मालेगाव येथील नामांकित हॉस्पिटलमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम बघते. तिची लहान बहीण 10वीला शिक्षण घेत आहे. अतिशय गरिबीतून MSG college येथे सायन्समध्ये 92% मिळवत प्रथम क्रमांक मिळवला आहे. संगमेश्वर भागातील काकूबाईंच्या बाग परिसरात गायत्री ही वास्तव्यास आहे. 11वीत असतानाच वडील दीपक जगताप यांचे हृदयविकाराने निधन झाले. आधीच आर्थिक परिस्थिती नाजूक, त्यातच बापाचं छत्र हरपल्याने आईच्या तुटपुंज्या मानधनात घर खर्च व शिक्षणाच्या खर्चाची परवड ही स्वतः लेकीने बघितलेली होती. अशा परिस्थितीत मामा ॲडव्होकेट दिगंबर खैरनार यांनी वेळोवेळी दिलेलं बळ यातून यशाला गवसणी घातली. लहानपणापासूनच अभ्यासू असलेल्या गायत्रीने कुठल्याही शिकवणीशिवाय दरवर्षी अव्वल येण्याची परंपरा कायम ठेवली असून प्राथमिक शिक्षण भुईकोट किल्ला मराठी शाळा तर माध्यमिक शिक्षण काकांनी कन्या विद्यालयात घेऊन 10वीत 97.40% गुण मिळवले होते. वडील नसताना देखील बापाच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी कधी पायी तर कधी सायकलीने कॉलेज करून 12वीचा प्रवास यशस्वी केला. या यशामुळे मालेगावच्या शिक्षण क्षेत्रात गायत्रीचे मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. यामुळे येणाऱ्या काळात गायत्रीच्या प्रेरणेतून अनेक मुली घडतील असा विश्वास मंत्री दादाजी भुसे यांनी व्यक्त केला आहे. NASHIK Lokshahi news bureau report, Nashik.